राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची लढाई कुठं आहे असं कोणी विचारलं तर सगळ्यांचं एकच उत्तर येईल आणि ते म्हणजे बारामती. बारामती लोकसभा मतदारसंघात sharad pawar गटाच्या supriya sule विरुद्ध अजितदादा गटाच्या सुनेत्रा पवार या दोन पवार कुटुंबातीलच उमेदवार एकमेकांसमोर उभ्या ठाकल्यानं लढाई प्रचंड हाय व्होल्टेज झालेली आहे. पण उमेदवार जरी supriya sule आणि सुनेत्रा पवार असल्या तरी खरा संघर्ष sharad pawar विरुद्ध ajit pawar असाच असल्यानं सगळ्या देशाचं लक्ष त्या लढतीकडे लागलेलं आहे. बारामतीत सकाळपासून राजकीय घटनांना प्रचंड वेग आलाय. सहानुभूतीचं राजकारण आता विकासाच्या मुद्द्यापर्यंत येऊन ठेपलंय. दरम्यान दोन्ही बाजूंनी डाव प्रतिडाव आखले जात आहेत. शेवटच्या घटकेपर्यंत परसेप्शन बिल्ड करण्याची एकही संधी दोन्ही गट सोडत नाहीयेत. नेमकं काय घडतंय पडद्यामागं आणि बारामतीत सध्या कोणाचं पारडं जड आहे, बारामतीकरांचा कल नेमका कोणाच्या बाजूने आहे आणि बारामतीत कोण जिंकतंय कोण हरतंय, काय आहे बारामतीचा सध्याचा अंडरकरंट, सगळंच इन डिटेलमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषयच भारी. म्हणजे आज सकाळी तिसऱ्या टप्प्यातलं मतदान सुरू झालं आणि बारामती लोकसभा मतदारसंघात रणधुमाळी सुरू झाली. सकाळच्या टप्प्यात म्हणजेच अकरा वाजेपर्यंत मतदारसंघात मतदानाचा प्रतिसाद थंड होता. फक्त चौदा पूर्णांक तेहतीस टक्के मतदान सकाळी अकरा वाजेपर्यंत पार पडलं. पण नंतर अचानक घडामोडींना वेग आला आणि एक वाजेपर्यंत मतदानाचा टक्का सत्तावीस ते तीस टक्क्यांपर्यंत वाढला. तर दुपारी साडेतीन नंतर केवळ चौतीस पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान पूर्ण झालं. इतर दहा मतदारसंघांपैकी बारामतीत सगळ्यात कमी मतदानाची टक्केवारी आहे. सहा वाजेपर्यंत ती टक्केवारी पंचेचाळीसच्या आसपास जाईल असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला होता आणि झालंही तसंच. दरम्यानच्या काळात sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी ajit pawar गटावर पैसे वाटपाचे अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. रोहित पवार म्हणाले, बारामतीत पैसे वाटले जात असून काही ठिकाणी मतदारांवर दबाव टाकणं सुरू आहे. रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन बारामती मतदारसंघात अजितदादांनी दोनशे कोटी रुपये वाटले असल्याचा गंभीर आरोप केला. त्यानंतर इंदापूर भोरमध्ये अजितदादा गटाच्या नेत्यांकडून मतदारांना धमक्या देणं सुरू असून त्यासंबंधीचा आमदार दत्तात्रय भरणे यांचा एक व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केला. त्यात दत्तात्रय भरणे यांनी काही जणांना शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ रोहित पवार यांनी पोस्ट केलाय. त्यानंतर supriya sule ह्या तडक दत्ता भरणे यांच्या गावात गेल्या. ज्या कार्यकर्त्याला शिवीगाळ झाली त्याची जाऊन भेट घेतली. पैसे वाटण्याचा प्रकार सुरू आहे, काय चाललंय, तक्रार का दखल करून घेत नाही असा सुप्रिया सुळेंनी प्रशासनाला सवाल केला. आमदार दत्ता भरणे यांनी ज्या कार्यकर्त्याला शिवीगाळ केली त्याला सुप्रिया सुळेंना भेटल्यानंतर अश्रू अनावर झाले. त्यांनी आपली कैफियत सुप्रिया सुळेंसमोर मांडली. आमदार दत्ता भरणे यांना त्यांच्या गावामध्ये लीड मिळत नाहीये म्हणून त्यांचं संतुलन ढासळलंय, इंदापूरची जनता सुज्ञ आहे असं सुप्रिया सुळेंसोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. अर्थात दत्तात्रय भरणे यांनी ते सगळे आरोप फेटाळले असून आपण कार्यकर्त्यांमधील भांडणे मिटवत होतो असं माध्यमांना सांगितलंय. ते प्रकरण आज सकाळपासून बारामतीत हॉट मुद्दा असून दोन्ही बाजूंनी त्याचं भांडवल केलं जात आहे. खास करून sharad pawar गट त्याबद्दल अधिक आक्रमक आहे.
एका बाजूला हे सगळं घडत असताना दुसऱ्या बाजूला अजितदादा त्यांच्या शहाऐंशी वर्षाच्या आईला घेऊन मतदान केंद्रावर पोहोचले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना अजितदादा म्हणाले की मेरी माँ मेरे साथ है, त्यामुळे मला कसलीही चिंता नाही. पण काल sharad pawar यांच्या प्रकृतीबद्दल जी न्यूज मतदारसंघात वाऱ्यासारखी पसरली होती त्यातून मिळणाऱ्या सिंपत्तीला काउंटर करण्यासाठीच अजितदादांनी आपल्या वयोवृद्ध आईला मतदान केंद्रावर आणलं अशी चर्चा रंगू लागली. त्यामुळं पुन्हा एकदा सुप्रिया सुळेंकडे झुकलेले सिंपत्तीचं वातावरण ब्रेक करण्याचा प्रयत्न केला. पण त्याला प्रत्युत्तर देताना अजितदादांचे बंधू श्रीनिवास पवार म्हणाले की अजितदादांनी आईला या सगळ्यात आणायला नाही पाहिजे होतं. दरम्यान पुढे supriya sule यांनीही सर्वांना धक्का देत ऐन मतदानाच्या काळात थेट काटेवाडी येथील अजित पवारांच्या घरी जाऊन त्या पोहोचल्या. supriya sule अचानक अजितदादांच्या घरी गेल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. दोन्हीकडचे कार्यकर्तेही संभ्रमात पडले. ती भेट नेमकी कशासाठी होती हे नीट कळू शकलं नाही. पण supriya sule यांनी मात्र आपण आपल्या काकीला म्हणजेच अजितदादांच्या आईंना भेटायला आल्याचं माध्यमांना सांगितलं. पण supriya sule यांच्या या कृतीचा नेमका अर्थ काय यावरून राजकीय जाणकारांनी बरीच मातेफोड केली. त्याबद्दल बोलताना राजकीय विश्लेषक अभय देशपांडे यांनी असं मत व्यक्त केलं की निवडणुकीनंतर कुटुंबात निर्माण झालेली कटुता दूर करण्याचे प्रयत्न होतील, मात्र दोन्ही बाजूंनी जी टोकाची भूमिका घेतली गेली आहे त्याचे परिणाम आपल्या राजकीय भविष्यावर होऊ नयेत, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून supriya sule यांनी ती कृती केली असल्याचं बोललं जात आहे. खरं तर प्रचारात आलेली कटुता हे एका भेटीने दूर होणार नाही असंही ते म्हणाले. पण त्या भेटीमुळे supriya sule यांना फायदा होऊ शकतो. बारामतीचा मतदानाचा आतापर्यंतचा पॅटर्न लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा असा राहिलाय. हा पॅटर्न ब्रेक करण्यासाठी ajit pawar महिनाभर संघर्ष करत होते, पण अशा भेटीमुळे निश्चितपणे लोकांना पुन्हा त्याच जुन्या पॅटर्नकडे वळावंसं वाटलं तर आश्चर्य वाटणार नाही. लगेच त्याचे सगळीकडे परिणाम होणार नाहीत. पण supriya sule यांनी पवार घराण्यातील कटुता दूर करण्यासाठी घेतलेल्या पुढाकारामुळे त्यांना फायदा होऊ शकतो असं मत देशपांडे यांनी व्यक्त केलं. म्हणजे सिंपतीच्या राजकारणात पुन्हा एकदा supriya sule यांनी एक स्टेप पुढे टाकलं असल्याचं दिसून आलं. त्यानंतर आता ज्या कार्यकर्त्याला म्हणजेच नाना गवळींना दत्तात्रय भरणे यांनी दमदाटी केली, त्यांनी रडून supriya sule यांच्या समोर गाराणं मांडल्यानं त्याचंही भांडवल sharad pawar गटाकडून बारामतीत करण्यात आलं. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमदार संग्राम थोपटे यांचा एक फेक व्हिडिओ मतदारसंघात व्हायरल करण्यात आला, ज्यात थोपटे यांनी अजितदादा गटाच्या सुनेत्रा पवार यांना पाठिंबा दिल्याचं जाहीर करण्यात आल्याचं सांगण्यात येत होतं. पण तो व्हिडिओ फेक असून आपण सुनेत्रा पवार यांना पाठिंबा दिला नसल्याचं थोपटे यांनी नंतर माध्यमांना सांगितलं. म्हणजे येन केन प्रकारे baramati loksabha मतदारसंघातील मतदारांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय असं दिसतंय. पण तरीही एकूणच मतदारसंघातली सद्य परिस्थिती पाहता तीन वेळा संसदरत्न राहिलेल्या supriya sule याच बाजी मारतील असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करताना दिसत आहेत.
त्याची वेगवेगळी कारणं सांगितली जात आहेत. सध्या मतदारसंघात sharad pawar यांच्याबद्दल पक्षफुटीनंतर खूप काही सहानुभूतीचं वातावरण आहे आणि ते वातावरण ठळकपणे एनकॅश करण्यात पवार यांना यश आल्याचं बोललं जात आहे. मध्यंतरी अजितदादा आणि महायुतीच्या नेत्यांनी ती सिंपती ब्रेक करण्यासाठी विकासाचे मुद्दे उपस्थित करत मतदारांना भावनिक न होता मतदान करण्याचं आवाहन केलं, पण sharad pawar आणि supriya sule कायम एक स्टेप पुढे राहिल्या. अजितदादांनी त्यांना होणारा विरोध शमून हर्षवर्धन पाटील, विजयबापू शिवतारे, राहुल कुल यांना सोबत घेतलं. तेव्हा sharad pawar यांनीही लागलीच मागचे सगळे गिले शिकवे विसरून थोपटे काकडे कुटुंबियांना आपल्याकडे वळवलं. पक्षफुटीनंतर बहुतांश नेते आमदार अजितदादांसोबत गेले, पण sharad pawar यांनी सुप्रियाताईंना विजयी करण्यासाठी हुकमी डाव काढत शून्यातून म्हणजेच तळागाळातील लोकांना सोबत घेण्यास सुरुवात केली. तेच पवारांच्या आजवरच्या यशस्वी राजकारणाचं गमक मांडलं जातं. एका बाजूला अजितदादांनी महायुतीच्या नेत्यांची फौज सुनेत्रा पवार यांच्या पाठी उभी केली. झालेली विकास कामं, भविष्यातील विकास कामं याचा उल्लेख करून सुनेत्रा पवारांची बाजू बळकट करण्याचा प्रयत्न केला, तर दुसऱ्या बाजूला sharad pawar यांनी supriya sule यांच्या संसदेतल्या परफॉर्मन्सचा उल्लेख करत supriya sule यांनी दिल्लीच्या राजकारणात स्वतःला सिद्ध केलंय असा उल्लेख केला. त्यानंतर supriya sule याच कशा योग्यरित्या संसदेत प्रश्न मांडू शकतात असं परसेप्शन मतदारसंघात बिल्ड व्हायला मदत झाली. पण तरीही अजितदादांचे समर्थक supriya sule यांचा ग्राउंडवरील लोकांशी कनेक्ट कमी आहे असा दावा करतात. त्याउलट अजितदादा तात्काळ लोकांना भेटून प्रश्न सोडवतात असं त्यांचे समर्थक सांगतात. पण ते काही असलं तरी शेवटच्या दोन दिवसात sharad pawar यांनी केलेले मास्टर स्ट्रोक आता supriya sule यांच्या पथ्यावर पडतील. राजकीय बलाबल पाहता लढत टफ आणि अटीतटीची होईल, पण supriya sule यांचाच बारामतीत निसटता विजय होईल असा अंदाज राजकीय विश्लेषक करतायत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यंदा बारामती कोण काबीज करतंय, supriya sule की सुनेत्रा पवार? बारामतीकरांचा कल नेमका ताई की वहिनी, काका पुतण्याला भारी पडणार की पुतण्या काकांना शह देण्यात यशस्वी होणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.